आयुष्यभर दिलं ते आदरणीय गुरुवर्य बाबुरावजी पेठे सर, मंचावर उपस्थित या संस्थेचे माजी मुख्याध्यापक आणि सचिव प्रभाकर कुलकर्णी गुरुजी, कार्यक्रमाला उपस्थित असलेले संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय जगताप साहेब, ज्यांनी आपल्यासमोर आपलं मनोगत व्यक्त केलं, दोन तीन खुमासदार गोष्टी आपल्याला सांगितल्या, परंतु काही कारणास्तव त्यांना जावं लागलं, ते माजी आमदार आदरणीय बब्रुवानजी खंदाडे साहेब, आपल्याला एकत्र करणारे हिंदू स्वाभिमान प्रतिष्ठानचे सचिव, राष्ट्रीय यलम समाज संस्था आळंदीचे अध्यक्ष सन्माननीय उत्तमरावजी दंडिमे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, आर्य समाज लातूरचे प्रमुख व्यंकटेशजी हालिंगे सर, मंचाच्या समोर ज्यांच्या बसण्यामुळं मला मंचावर बसण्याचा अवघडल्याचा अनुभव येत होता ते जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, लातूर एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय सचिव आणि आपले मार्गदर्शक आदरणीय DNG Shelke साहेब, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय गोविंदजी चिलकुरे साहेब, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ऋषिकेशजी बद्दे साहेब. म्हणजे बघा कार्यक्रम किती मोठा आहे, मंचावर मला बसवलं गेलंय. सोलापूरकर साहेब तर महाराष्ट्राचे नाही देशाचे हिरो आहेत. आपल्यामध्ये पुण्याचे नगरसेवकसुद्धा उपस्थित झालेले आहेत आणि मंचाच्या समोर तीन तीन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य या ठिकाणी बसलेले आहेत. अनेक महान विभूती आहेत, डॉक्टर भातांबरे साहेब आहेत, इरा इंटरनॅशनलचे पेठे सर आहेत, सन्मान्य उदयजी गोजमगुंडे सर आहेत, खूप सगळेच मान्यवर आहेत. खरं तर प्रत्येकाचा नामोल्लेख करता येईल, पण मीच स्वतः उशिरा आलो आहे आणि उशिरा येऊन प्रमुख वक्त्यामध्ये आणि तुमच्यामध्ये फारसा वेळ घेऊ इच्छित नाही.